राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची व आनंदमय बातमी केंद्र सरकारकडून येत आहे. संपूर्ण बातमी जाणून घेण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरतीही प्रेस करा, जेणेकरून या चॅनलवरती बनवलेलं प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. ज्या गोष्टीची वाट राज्यातील शेतकरी मागील काही महिन्यांपासून अत्यंत उत्सुकतेने पाहत होते, ती गोष्ट आता लवकरच येणार आहे. पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता कसलीही चिंता करायची आता गरज राहिली नाही आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की पी एम किसान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना यांच्या पुढील हप्त्याबाबत कोणती महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. अनेक शेतकरी सध्या त्यांच्या पुढील हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत, कारण शेतीवरील खर्च, खतांची खरेदी, बियाणे आणि इतर शेतीशी संबंधित गोष्टीसाठी हा निधी शेतकऱ्याची मोठी मदत करतो. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की सध्याच्या घडीला निधी कधी मिळू शकतो, मागील हप्ता कधी आला होता, केंद्र आणि राज्य सरकारच्या प्रक्रिया काय असते आणि लाभार्थ्यांनी आता काय लक्ष ठेवावे. शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी ही केंद्र सरकारची एक अत्यंत महत्त्वाची योजना आहे, ज्याद्वारे देशभरातील पात्र शेतकऱ्यांना थेट आर्थिक सहाय्य दिले जाते. या योजनेमधून पात्र शेतकऱ्यांना एका वर्षात सहा हजार रुपयाची आर्थिक मदत केंद्र सरकारकडून केली जाते. सहा हजार रुपयाची रक्कम ही शेतकऱ्यांना एका वर्षात समान तीन टप्प्यांमध्ये दिली जाते. म्हणजेच प्रत्येक हप्त्यामध्ये शेतकऱ्यांना दोन हजार रुपये हे त्यांच्या खात्यावरती जमा होतात. आतापर्यंत केंद्र सरकारने एकूण वीस हप्ते हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केलेले आहेत. आता शेतकऱ्यांना एकविसव्या हप्त्याची चाहूल लागलेली आहे. शेतकऱ्यांच्या मनात येत असेल की एकवीसवा हप्ता आता कधी पडतोय, बरेच दिवस झाले आता या हप्ता पडलेला नाही. शेतीचे भरपूर खर्चही आता येत आहे, पण शेतकऱ्यांना आता चिंता करण्याची काही गरज राहिली नाही आहे.
विसावा हप्ता हा जुलै ते ऑगस्ट महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला होता. त्यामुळे पुढील हप्ता डिसेंबरच्या अखेरीस किंवा जानेवारीच्या सुरुवातीला मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. केंद्र सरकार दरवेळी निधी ट्रान्सफर करण्यापूर्वी लाभार्थ्यांची यादी तपासते. त्यांची के वाय सी आणि आधार लिंक प्रक्रिया पूर्ण आहे की नाही हेही पाहते. ही तपासणी पूर्ण झाल्यावरच निधी खात्यात पाठवला जातो. केंद्र सरकारच्या पी एम किसान सन्मान निधी योजनेबरोबरच राज्य सरकारही नमो शेतकरी महासन्मान योजना राबवत आहे. राज्य सरकारही नमो शेतकरी सन्मान योजनेतून शेतकऱ्यांना प्रत्येकी दोन हजार रुपयाचा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करत आहे. नमो महासन्मान योजनेतून आतापर्यंत सहा हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट जमा झालेले आहेत.
आता राज्य सरकार लवकरच या योजनेचा सातवा हप्ताही जमा करणार आहे. या योजनेचा सातवा हप्ता नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आला होता. यानंतर ऑक्टोबर महिना संपला असून सध्या नोव्हेंबर महिना सुरू आहे. यापुढे पुढील हप्ता डिसेंबरच्या शेवटी किंवा जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे.
या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करणे, त्यांना आत्मनिर्भर बनवणे आणि शेतीतून अधिक उत्पन्न घेण्यास सहाय्य करणे हा आहे. पी एम किसान आणि नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनांचा लाभ मिळाल्याने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दुहेरी फायदा होतो.
केंद्र सरकारकडून पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता ट्रान्सफर झाल्यानंतर राज्य सरकारकडून पात्र लाभार्थ्याची यादी तपासली जाते. महाराष्ट्र सरकारकडून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा निधी मंजूर करण्यासाठी एक सरकारी ठराव म्हणजे जी आर काढला जातो.
या जी आरमध्ये पात्र शेतकऱ्यांची नावे आणि निधीची रक्कम लिहिली जाते. जी आर मंजूर झाल्यानंतर साधारण सात ते आठ दिवसाच्या आत हप्ता लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जातो. त्यामुळे पी एम किसानचा हप्ता डिसेंबरच्या शेवटी आल्यास नमो शेतकरी योजनेचा हप्ता जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात मिळण्याची शक्यता अधिक होते. ही प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल आणि पारदर्शक पद्धतीने केली जाते. लाभार्थ्याच्या खात्यात निधी महाडीबीटीच्या माध्यमातून थेट जमा होतो.
राज्यातील मोठ्या प्रमाणावरती शेतकरी विचार करत आहेत की हा हप्ता नोव्हेंबरमध्ये मिळेल का? यावरून स्पष्ट सांगायचे झाल्यास सध्याची परिस्थितीत नोव्हेंबर महिन्यात किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात हप्ता येण्याची शक्यता खूप कमी आहे. कारण निधी ट्रान्सफर होण्यासाठी केंद्र आणि राज्य पातळीवरील प्रशासकीय मन मंजुरी प्रक्रिया, तपासणी आणि तांत्रिक बाबी पूर्ण व्हायला लागतात. म्हणून राज्यातील शेतकऱ्यांनी थोडासा संयम ठेवणे गरजेचे आहे. सरकारकडून निधी मंजुरीची प्रक्रिया सुरू आहे आणि ती पूर्ण झाल्यावरच रक्कम जमा होईल. म्हणून डिसेंबरच्या शेवटी किंवा जानेवारीच्या सुरुवातीला हप्ता खात्यात जमा होण्याची शक्यताही सर्वाधिक आहे.
जर तुम्हालाही या दोन्ही योजनेचा लाभ हवा असेल तर पुढील गोष्टी असणे हे अत्यंत आवश्यक आहे. तुमचे आधार कार्ड तुमच्याच बँक खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. तुमची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झाली की नाही हेही तपासा. पी एम किसानच्या अधिकृत वेबसाईटवर तुमचा बेनिफिशियरी स्टेटस पहा. शासकीय अधिकृत माहितीशिवाय कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. जर हप्ता उशिरा आला तर घाबरून न जाता केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या अधिकृत घोषणांची प्रतीक्षा करा.
PM किसान कर्जमाफी व इतर शासकीय योजनांच्या माहितीसाठी आत्ताच आपला channel Marathi news three point झिरोला subscribe करा व बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवल्यास तुम त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर ती पोहोचेल.